नमस्कार, मी विजया वामन. विनोद तावडेंचा गेम झाला. सुप्रीम कोर्टानं भाजपचा तमाशा लाईव्ह दाखवला. भाजपच्या नेत्यांचा ओव्हर कॉन्फिडन्सला खरंच मानलं पाहिजे राव. म्हणजे आम्ही ताकदवर आहोत आणि राज्यात आणि केंद्रात बीजेपी बहुमतात आहे हे सांगण्यामध्ये भाजप कधीच कमी पडत नाही. पण नुकताच एक आकडा समोर आला, ज्यात केंद्रातील भाजपच्या तीनशे तीन खासदारांपैकी एकशे चौतीस खासदार मूळ भाजपचे तर एकशे एकोणसत्तर खासदार यांना आयात केलंय आणि त्यातील तब्बल सत्याहत्तर खासदार हे मूळ काँग्रेसचे. आता बोला, चला सोडा, थेट मुद्द्यावर येऊया. भाजपच्या निवडणूक निरीक्षकावर सुप्रीम कोर्टानं तीनशे चाळीस सीआरपीसीच्या अंतर्गत गुन्हा दाखल केला. हे मॅटर महाराष्ट्रात इतकं गाजलंय की भाजपला याचं उत्तर सुद्धा आता देता येईना. एकंदरीत काय तर अबकी बार चारसो पार कसं शक्य होणार याचा हा नमुना असावा. अगोदर हे प्रकरण पूर्ण समजून घेऊया. फक्त महाराष्ट्रात निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्ष यांनी ठाकरे पवारांची घटना बदलवली नाही तर हे सरसकट सगळ्या राज्यांमध्ये सुरू आहे असा आरोप विरोधकांकडून कायमच भाजपावर होत आला आणि कालच्या निकालातून सुप्रीम कोर्टानं यावर मोहोर लावली की काय असा प्रश्न आहे. सर्वोच्च न्यायालयाने चंदीगड महापौर निवडणुकीबाबत निर्णय देताना आम आदमी पक्षाचे उमेदवार कुलदीप कुमार यांना विजयी घोषित केलं. महापौर निवडणुकीत अवैध ठरलेल्या आठ मतपत्रिका या वैध असल्याचं म्हणत सर्वोच्च न्यायालयाने ऐतिहासिक असा निर्णय दिला. यासोबतच निवडणूक निर्णय अधिकारी अनिल मसही यांना न्यायालयाच्या अवमानाची नोटीस देखील बजावण्यात आली आहे. परंतु हा सगळा विषय कुठून सुरू झाला आधी यावर बोलूयात. तर घडलं असं की चंदीगड महानगरपालिकेत एकूण पस्तीस नगरसेवक आहेत आणि खासदार किरण खैर यांचंही मत आहे. अशा प्रकारे एकूण छत्तीस मते आहेत. महापौर पदाची निवडणूक जिंकण्यासाठी एकोणवीस मतांची गरज होती. भाजपकडे चौदा नगरसेवक आणि एक खासदार अशी एकूण पंधरा मते होती. तर आम आदमी पक्षाकडे तेरा तर काँग्रेसकडे सात नगरसेवक आहेत. अकाली दलाच्या एका नगरसेवकानंही भाजपला पाठिंबा दिला. आम आदमी पार्टी आणि काँग्रेसने मिळून कुलदीप कुमार यांना उमेदवार बनवलं होतं, तर मनोज सोनकर हे भाजपचे उमेदवार होते. कुलदीप कुमार यांना वीस तर मनोज सोनकर यांना सोळा मते मिळाली होती. मात्र रिटर्निंग ऑफिसर अनिल मसही यांनी कुलदीप कुमार यांना मिळालेल्या वीस पैकी आठ मते अवैध ठरवली. अशा प्रकारे कुलदीप कुमार यांना बारा तर मनोज सोनकर यांना सोळा मते मिळाल्याचं जाहीर केलं होतं आणि भाजपचे सोनकर विजयी झाल्याचं घोषित केलेलं. मात्र निवडणूक प्रक्रिया आणि मतमोजणी या सगळ्याचे सीसीटीव्ही फुटेज समोर आल्यानंतर एकच गदारोळ झाला होता. त्यानंतर आम आदमी पक्षानं तात्काळ या प्रकरणी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली, ज्यानंतर कोर्टानं संपूर्ण प्रकरणाची तपासणी करत अगदी कमीत कमी वेळेत निर्णय देत आम आदमी पक्षाला मोठा दिलासा दिला. या सुप्रीम कोर्टानं मात्र भाजपला आणि संबंधित अधिकाऱ्याला चांगलंच झापलंय.
सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी ऐतिहासिक निकाल देत आम आदमी पक्षाचे उमेदवार कुलदीप कुमार यांना विजयी असं घोषित केलं. अशा डावपेचांनी लोकशाही प्रक्रिया नष्ट होणार नाही याची काळजी घेण्यास न्यायालयानं सांगितलं. दरम्यान आणि न्यायालय सुद्धा या गोष्टींसाठी बांधील असं म्हटलंय, कारण लोकशाही अबाधित ठेवली गेली पाहिजे हे न्यायालय न्याय देण्यास बांधील आहे. संपूर्ण निवडणूक प्रक्रिया रद्द करणे योग्य नाही असं न्यायालयाने म्हटलं. मात्र पीठासीन अधिकारी चुकीच्या कामात दोषी आहे असंही कोर्टाने यावेळी म्हटलंय. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली तीन सदस्यीय खंडपीठाने निवडणुकीत टाकलेल्या मतपत्रिकांची तपासणी केली आणि त्यात आठ मतपत्रिका वैध असल्याचं त्यांनी सांगितलं आणि त्यात आम आदमी पक्षाचे महापौर पदाचे उमेदवार कुलदीप कुमार यांच्या बाजूने मतं टाकण्यात आली होती असंही सुप्रीम कोर्टाने सांगितलं. मात्र मसही यांनी या आठ मतपत्रिकांमध्ये जाणीवपूर्वक छेडछाड करून त्या अवैध असल्याचा निकाल दिला होता. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या खंडपीठानं सांगितलंय की व्हिडिओ पाहिल्यानंतर रिटर्निंग ऑफिसर अनिल मसही यांनी काही मतपत्रिकांवरती विशेष चिन्हे लावल्याचं स्पष्ट होतंय. आठही मते कुलदीप कुमार यांना देण्यात आलेली होती. मात्र रिटर्निंग ऑफिसरने मते अवैध ठरविण्यासाठी त्या छेडछाड केली. त्याचं हे सगळं फुटेज त्या आणि त्या फुटेजमध्ये हे सगळं स्पष्टपणे दिसतंय. दरम्यान अधिकाराच्या पलीकडे जाऊन त्यांनी हे कृती केल्याचं देखील कोर्टानं म्हटलं. लोकशाही तत्वे आणि मूल्य बहाल करणं ही न्यायालयाची जबाबदारी असं सुद्धा सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं आहे. खंडपीठानं हे सांगितलंय की न्यायालयाने अनिल मसही यांच्या विरुद्ध सीआरपीसीएचच्या कलम तीनशे चाळीस अन्वये न्यायालयासमोर खोटे विधान सादर केल्याबद्दल फौजदारी कारवाई त्यांनी सुरू केलेली आहे. तर हा सगळा तमाशा जो होता तो चंदीगडचा होता, पण भाजपनं कशा पद्धतीने सत्तेत येण्यासाठी कशा पद्धतीने भाजपच्या म्हणजे ह्या निवडणूक प्रक्रियामध्ये जो संबंधित अधिकारी होता त्या अधिकाऱ्याला कशा पद्धतीने मॅनेज केलं आणि यामध्ये विनोद तावडे कसे फुटले, तर ह्या मतमोजणींना जुळवून आणण्यासाठी विरोधातील तीन नगरसेवक हे विनोद तावडे यांनी फोडले होते, पण हाताशी काही सुद्धा आलेलं नाहीये. महाराष्ट्रातील विनोद तावडे हा एक बडा चेहरा आहे आणि सगळ्या एकंदरीत म्हणजे असं म्हणता येऊ शकतं की जेवढे काही देशामध्ये राज्य आहेत या राज्यांमध्ये जे मोठ्या प्रमाणावरती पक्षांतर होत आहे किंवा महाराष्ट्रामध्ये जे काही घडतंय यातून एकच दिसतंय की भाजपा सत्तेमध्ये येण्यासाठी किती मोठ्या प्रमाणावरती चाली रचत आहे हे कालच्या सुप्रीम कोर्टाच्या मुद्द्यावरून सुद्धा स्पष्ट होत आहे. त्यामुळे हा भाजपचा रडीचा डाव जो आहे तो एका प्रकारे सुप्रीम कोर्टानेच उघडा पाडला. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.